संभाव्य पाणी टंचाई कृती आराखड्याच्या बैठकीला उपस्थित बाबुरावजी केंद्रे, हंसराज पाटील बोरगावकर, जफरुद्दीनभाई स्वप्नील पाटील लुंगारे, मनोहरराव पाटील भोसीकर, प्राचार्य किशनराव डफडे, ॲडव्होकेट मारुतराव पंढरे, भगवानराव राठोड, शंकररावजी नाईक, पंजाबरावजी वडजे, चेतन भाऊ केंद्रे, मधुकरराव डांगे, दत्तात्रय चंदनफुले, नरेंद्र गायकवाड, शाहूराज गोरे, राजकुमार केकाटे, कैलास नवघरे, बाळू पाटील लुंगारे, मामा गायकवाड, मान्य तहसीलदार, मान्य गट विकास अधिकारी, पाणी पुरवठ्याचे अधिकारी, ग्रामपंचायत अधिकाऱ्याच्या संघटनेचे सर्व प्रतिनिधी, सर्व ग्रामपंचायत अधिकारी, पंचायत समितीचे सर्व अधिकारी, पत्रकार संघटनेचे सर्व प्रमुख आणि सर्व पत्रकार मित्र, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य, त्यांचे सर्व प्रतिनिधी आणि माझे सर्व सहकारी बंधू आणि भगिनी. संभाव्य पाणी टंचाईच्या संदर्भात आपण बैठकीचा आढावा घेतला. येणाऱ्या काळामध्ये टंचाई निर्माण होऊ नये याच्यासाठीची काळजी आपण सगळेजण या ठिकाणी घेतो. मला वाटते की साधारण एखाद्या गावचं सोडलं तर सर्वच ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतची चर्चा करूनच हा आराखडा दिलाय. ही गोष्ट अतिशय चांगली, म्हणजे तक्रारी कमी होण्यासारखी आहे. एक मुंडेवाडीचे आमचे माऊली, त्यांच्या ग्रामसेवकांनी त्यांना विश्वासात घेतलं नाही, परंतु असं होता कामा नये. ग्रामपंचायतचा सरपंच कोणी असो, त्या सरपंचाला विश्वासात घेऊन आपण काम केलं पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा आहे. दोन गोष्टी आपण थोडंसं आता शिस्त लावण्याची आवश्यकता आहे. मी मागे समन्वय समितीच्या बैठकीतही बोललो आणि आजही या ठिकाणी सांगतो, आता BDO साहेबांना मी सूचना केल्या की कोणाचं घरकुलाचं बिल मिळायचं आहे, कोणाचं सिंचन विहिरीचं बिल मिळायचं आहे किंवा काही अन्य असेल तर त्या लाभार्थ्याच्या फार चक्रा झाल्या नाही पाहिजे, त्याची एक सिस्टीम लावा. विनाकारण फार चक्रा मारले तर मग त्याच्यात तुमची बदनामी होते आणि बाहेर वेगळा मेसेज पण जातो. ज्याच्याकडे टेबल आहे त्यांना पण सूचना द्या की लोकांचं काम वेळेवर झालं पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा आहे. मी थोडंसं आज बैठकीला उशिरा आलो, मी दिलगिरी व्यक्त केलीच, परंतु अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी याची नोंद ठेवली पाहिजे की आपल्याला बैठकीला दिलेल्या वेळेवर आपण उपस्थित राहिलं पाहिजे. आम्ही शेवटी लोकप्रतिनिधी आहोत, रस्त्यामध्ये लोक भेटतात, थांबावं लागतं, बोलावं लागतं, परंतु ही कुठेतरी शिस्त इतर तालुक्यापेक्षा कंधार लोह्यामध्ये मला वेगळी दिसली पाहिजे, दिलेल्या वेळेवर सगळे उपस्थित राहण्याची. आणि मागच्या समन्वय समितीच्या बैठकीत मी खुलासा केला होता की मी म्हणजे विधानसभा सदस्यापेक्षा वरिष्ठांची बैठक असेल आणि त्या बैठकीला गेला असेल तर मी समजू शकतो, पण विधानसभा सदस्याचा जो काही प्रोटोकॉल आहे त्या प्रोटोकॉलपेक्षा जर वरिष्ठांची बैठक नसेल आणि कोणी बैठकीला गेलं तर ते मी सहन करणार नाही. त्याच्यामुळे तुमचे आमचे संबंध खराब होऊ नये याची पण आपल्याला काळजी घ्यायची. विशेषतः जलजीवन मिशनमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर तक्रारी, आणि मी जर जलजीवन मिशनच्या संदर्भात आता बोलत बसलो असतो तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत काही बैठक संपली नसती आणि त्याच्यातून मार्गही निघाला नसता. म्हणून येणाऱ्या काही दिवसात माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, पाणी पुरवठ्याचे कार्यकारी अभियंता, महावितरणच्या वरिष्ठ अधिकारी किंवा याच्या संबंधित सगळे अधिकारी, सगळे कॉन्ट्रॅक्टर यांची एक बैठक घेऊ. बैठक घेण्याच्या मागचा उद्देश आपला सरळ आणि साफ आहे की काम अतिशय जलद गतीनं झालं पाहिजे, काम चांगल्या क्वालिटीचं झालं पाहिजे आणि जर त्याला करायचं नसेल तर मग त्याच्यासाठी अधिकारी काय डिसिजन घ्यायचे घेतील. पण जल जीवन मिशनची कामं आता आपले कोणाचे संबंधित कॉन्ट्रॅक्टर असतील तर त्यांना पण सूचना द्या. अनेक कॉन्ट्रॅक्टर मला सगळं, आम्हाला सगळं माहिती आहे, काही ठिकाणी सरपंचाला पण कोणी विचारित नाही, असं असता कामा नाही. शेवटी ग्रामपंचायतीचा तो सरपंच आहे, त्यांना 5 वर्ष लोकांनी निवडून दिले, त्यांचा तिथं सन्मान होण्याची निश्चितपणानं आवश्यकता आहे. महावितरणच्या तक्रारी खूप मोठ्या प्रमाणावर आहेत म्हणून तुम्हाला इथं बोलवलं. सरकारची भूमिका आहे, तुमच्या काय अडचणी आहेत तिथं लोक ऐकणार नाही, तुमच्या अडचणी तुम्ही वरिष्ठाला सांगा, पण तुमच्या इथं आलेल्या पातळीवर लोकांना थोडंसं सन्मानानं बोला, सन्मानाने समजून सांगा. सगळ्याच अधिकाऱ्याच्या संदर्भात सूचना आहे. एखादी गोष्ट आपल्याकडे नसेल तर त्यांना स्पष्ट सांगा, वाईट वाटू द्या किंवा हे काम माझ्याकडे नाही, माझ्या कक्षेतलं नाही, पण मी बोलतो, पाहतो, करतो आणि त्या आशेमध्ये तो माणूस 10 चक्रा मारतो आणि मग पुन्हा तो वरिष्ठाकडे जातो. थोडं काम समजून घ्या. अशा पद्धतीनं आपल्या इथलं कामकाज झालं पाहिजे, अशा पद्धतीची निश्चितपणानं अपेक्षा आहे. आणि अधिग्रहणाच्या संदर्भात भोसेकर साहेब आपण सांगितलं होतं की काही तांत्रिक चुका आपल्या काही लोकांनी केल्या, त्या दुरुस्त करून घ्या. आता समजा गावात एखाद्याने पाणी पाजलं असेल आणि परत त्याची विहीर अधिग्रहण करायची असेल, तो म्हणणार माझे मागचे पैसे दिले तर मी पुढे विहीर देईन. असं काही घडता कामा नये. मागचे बिलं कसे काढता येतात तेही बघा, फार काही कटकटीचे नसतील तर काढूनही टाका. आणि आत्ता जे प्रस्ताव मागवतो आपण अधिग्रहणाचे ते देखील परिपूर्ण करून देण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी केली पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा माझी आहे. टंचाई आराखड्याच्या संदर्भामध्ये आढावा झाला. या उपरही असं काहीच नाही की ही बैठक संपली, आणखी काही सूचना असेल किंवा याच्यात एखादी विंधन विहीर ऍड करायची असेल, एखाद्या ठिकाणी गाळ काढायचा असेल, तात्पुरती पाईपलाईन असेल, ती जर सूचना आपण केली तर त्याचा देखील आपण समावेश करू. पण अतिशय चांगलं नियोजन यावेळेस खरं तर ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना पण याच्यात धन्यवाद दिले पाहिजे की त्यांनी, नाहीतर आपण अनेक वेळेस बैठकी बघतो, मी गेल्या 2004 पासून बैठका बघतो, सरपंच एक बोलतात तर ग्रामसेवक दुसरं बोलतो. पण ह्या पहिल्यांदा असं झालं की एका सगळ्यांचा सूर एकच आहे आणि असाच तालुक्याचा सूर एकच ठेवायची सगळ्यांनी मानसिकता केली पाहिजे आणि त्या पद्धतीनं काम देखील केलं पाहिजे अशी अपेक्षा आहे. बाकी सरपंचासाठी सांगतो, इतर कामाच्या संदर्भात मी सकाळी बांधकाम खात्याचा आढावा घेतला. मान्य अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता ते शाखा अभियंत्यापर्यंत सगळ्या लोकांचा, आणि यापुढे सगळी कामं या मतदारसंघात क्वालिटीची झाली पाहिजे अशा पद्धतीच्या मी सूचना दिली. तर माझा सगळ्यात भर सगळीच कामं ही क्वालिटीची झाली पाहिजे अशा पद्धतीची अपेक्षा मला आहे. आणि आपल्याला जर काही तक्रारी असतील तर निश्चित मला सांगा.
आपण ते काम चांगल्या दर्जाचं करून घेण्याच्या संदर्भात आपला निश्चितपणानं प्रयत्न आहे. मला वाटतं याच्यापेक्षा फार काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना मला एवढंच सांगायचं आहे की आत्ता जे आपलं बैठकीचं नियोजन पुढचं आहे त्याच्यासाठी अतिशय अचूक माहिती त्या ठिकाणी करा आणि कोणती कामं आपल्याला तात्काळ करता येतील, कोणत्या कामात जे स्पष्ट चित्र ठेवा, जी काही अडचण असेल ती तुम्ही मांडल्यावर एक सरपंचाला असं वाटलं पाहिजे किंवा नाही, माहिती नसेल तर 8 दिवसाची बैठक 10 दिवसाला करू, तुम्ही जाऊन या, स्पॉटपर्यंत जाऊन या, माहिती घ्या. तुम्हाला विचारलं, आता मी एका ताईला विचारलं, ग्रामसेवक ताईला आपल्या रस्त्याचं काम, ठीक आहे, ते त्यांचा जरी विषय नसला तरी मला वाटलं असं होता कामा नये किंवा काम आपण योजनेवर करतो आणि तुम्हालाच माहिती नाही, तुम्ही स्पॉटवर गेला नाही, असं काही होता कामा नये. तुम्ही सद्यस्थिती तपासून घ्या आणि तुम्ही सांगितल्यावर बैठकीचं आयोजन आपण करू. त्या बैठकीमध्ये आपल्याला चांगला मार्ग काढायचा आहे, विषय संपवायचे, त्यासाठीची बैठक राहील. या बैठकीत आपण केलेल्या सूचना त्याची दखल निश्चितपणाने घेतलेली आहे. मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.